MURTIJAPUR तालुक्यातील ग्राम मधापुरी येथील अल्पभूधारक शेतकरी दीपक चर्जन व त्यांची पत्नी रेश्मा या दाम्पत्याने सततची नापिकी तसेच कर्जबाजारीपणामुळे 16 ऑक्टोबर रोजी कीटकनाशक प्राशन केले होते. या घटनेत दीपकचा मृत्यू झाला. सदरच्या घटनेने समाजमन सुन्न झाले होते. गावात शोकाकुल वातावरण आहे. दीपकच्या घरची परिस्थिती हलाखीची आहे. यावेळी आमदार हरीश पिंपळे यांनी दीपकच्या कुटुंबाला सांत्वनपर भेट देत आर्थिक सहाय्य दिले. तसेच शासन स्तरावर पाठपुरावा करून मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले. दीपक चर्जन यांच्याजवळ वडिलोपार्जित 3 एकर जमीन असून त्यात दोघे भाऊ तटपुंजी शेती असल्याने कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करायचा, सततची नापिकी, डोक्यावर कर्जाचा डोंगर, गावातील ओळखीच्या लोकांकडून उसने घेतलेले पैसे, किडनीचा त्रास होता म्हणजे शस्त्रक्रिया करून एक निकामी किडनी काढली होती. त्या कारणाने शेती मशागतीची भारी भक्कम कामे करता येत नव्हती. या सर्व समस्येच्या विवंचनेला कंटाळून दीपक व त्यांची पत्नी यांनी 16 ऑक्टोबर रोजी रात्री कीटकनाशक प्राशन करून आत्महत्या करण्यासाठी टोकाचे पाऊल उचलले. दीपकची पत्नी रेश्मा ही बचावली असून तिला रुग्णालयातून सुटी मिळाली आहे. अशा प्रकारच्या घटना समाजात वारंवार कोठेही होऊ नये म्हणून उपाययोजना करण्याची मागणी केली जात आहे. राव राठोड सावजी तेली संघटनेचे संस्थापक अध्यक्ष चंद्रशेखर श्रीराव, अकोला जिल्हाध्यक्ष संतोष शिरभाते, कोर कमिटीच्या वतीने मृतक दीपक यांच्या पत्नीला शिलाई मशीन देण्याचे आश्वासन देण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत भाजपा तालुकाध्यक्ष भूषण कोकाटे, सुखदेव आखरे, भाजपा जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष बाबूभाऊ देशमुख, कुरुम सर्कल प्रमुख संतोष शिरभाते, अनंत विरुडकर, डॉक्टर वसंत गणोरकर, वसंत पवार, सरपंच प्रदीप ठाकरे, ग्रामसेवक रवींद्र राठोड, राजू चर्जन, रवी मोहिते आदींसह गावकरी नागरिकांची उपस्थिती होती. बाळासाहेब गणोरकर, विदर्भ न्यूज, MURTIJAPUR.